हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात मैत्रिणींनो? मजेत ना? तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक स्किन केअर रुटीन घेऊन आलेली आहे. तर आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना पिंपल्स, ॲक्ने, ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड्स किंवा मग बम्प्स अशा प्रकारच्या बऱ्याचशा समस्या असतात आणि हे आपल्याला होत असतं बऱ्याचशा बाहेरच्या पोल्युटंटमुळे किंवा मग आपले पोर्स क्लोज झाले की आपल्याला पिंपल्स किंवा ॲक्ने या समस्या येतात आणि आपण जर त्याला सहजासहजी असं हाताने किंवा नखाने फोडलं तर मग त्याला स्कार किंवा मार्क राहून जाण्याची सुद्धा शक्यता असते. तर पिंपल्स, ॲक्ने किंवा ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड्स होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यावी, तर त्यासाठी आज आपण आजचा व्हिडिओ बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला पिंपल्स, ॲक्ने किंवा ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड, बम्प्स हे सगळं होऊ नये यासाठी आपल्याला आपली स्किन केअर रुटीन व्यवस्थित ठेवायची आहे आणि आपलं स्किन केअर एक फॉर्म्युला बनवून घ्यायचा आहे. तर हे होऊ नये ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड्स किंवा पिंपल्स, त्यासाठी आपल्याला बनवायचं आहे एक जेल. तर हे जेल आपण घरगुती पदार्थांपासून बनवणार आहोत, नॅचरल इन्ग्रेडियंट्स सगळे वापरणार आहोत. तर खूप छान असा रिझल्ट येतो आणि जे पिंपल्सचे किंवा ॲक्नेचे स्कार किंवा मार्क्स आपल्या स्किनवर राहून गेलेले असतात ते सुद्धा निघून जाण्यासाठी मदत होते या जेल लावल्यामुळे. तर खूप इफेक्टिव्ह असं फॉर्म्युला आहे हे जेल, तर नक्कीच तुम्ही सुद्धा अप्लाय करा. आणि आता आपण बनवणार आहोत जेल. तर बऱ्याचशा मैत्रिणी बाहेर जातात आणि टीनेजर्स मुलांना सुद्धा पिंपल्स, ॲक्ने, ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड्स अशा समस्या बऱ्याचशा प्रमाणात येत असतात आणि त्या समस्या आपल्याला घरच्या घरी छान अशा पद्धतीने सॉल्व्ह करायच्या आहेत. तर आपण पिंपल्स, ॲक्नेसाठी बरेचसे बाहेरचे क्रीम्स वापरतो किंवा बाहेरचे पॅक वापरतो, तर त्याचासुद्धा आपल्या स्किनवर भरपूर सारा परिणाम होतो आणि स्किन डॅमेज होण्याची शक्यता असते. तर आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्सने, नॅचरल होम रेमेडीजने आपण जर काही बनवलं आणि आपल्या स्किनवर अप्लाय केलं तर त्याचं काही इफेक्ट किंवा आपल्याला बॅड रिझल्ट येत नाही. तर खूप छान असा रिझल्ट येतो या जेलने. तर म्हणून आपण का नाही होम रेमेडीजनेच आपल्या फेसवर आपण एक जेल बनवून अप्लाय करून आपल्या पिंपल्स, ॲक्ने, ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड्स या सगळ्या समस्या आपण दूर करूया. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला.
हे फेस जेल बनवण्यासाठी आपण इथे घेतलेली आहेत फ्रेश कडुलिंबाची पानं. तर कडुलिंब हे आपल्याला एक नैसर्गिक वरदान आहे आणि कडुलिंबामध्ये अँटी इन्फ्लामेटरी, अँटीऑक्सिडंट, अँटीमायक्रोबियल आणि अँटीफंगल या प्रॉपर्टीज असतात आणि त्यामुळे आपल्या कोणत्याही स्किनच्या आजारांवर आपण कडुलिंबाचा वापर करू शकतो आणि त्याच्याने खूप छान असा रिझल्ट येतो आणि आपले जे आजार असतात ते दूर होतात. तर कडुलिंबाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी आणि एका ग्लास पाण्यामध्ये 2 कप एवढी कडुलिंबाची पानं मी आता उकळून घेणार आहे.
आणि हे एक ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत आपल्याला हे कडुलिंबाची पानं उकळून घ्यायची आहेत. तर इथे खूप छान अशी माझी कडुलिंबाची पानं उकळलेली आहेत, शिजलेली आहेत आणि त्यानंतर गार झाल्यानंतर ही पानांना मी व्यवस्थित मिक्सर ग्राइंडरमध्ये छान ग्राइंड करून घेणार आहे आणि त्याची एक पेस्ट बनवून घेणार आहे. तर कडुलिंबाचा वापर आपण बऱ्याचशा ठिकाणी करू शकतो. जर आपल्या केसांच्या समस्या असतील किंवा कोंड्याच्या समस्या असतील तर तिथे सुद्धा आपण कडुलिंबाचा वापर करू शकतो, जेणेकरून हे सगळं जे आपल्याला इन्फेक्शन झालेलं असतं तर ते दूर होतं आणि आपल्या केसांची छान असं वाढ होते आणि त्याची छान अशी निगा राखली जाते. तर इथे छान असं मी कडुलिंबाचा पानांचा ज्यूस करून घेतलेला आहे आणि हे कडुलिंबाची पानं आपल्यासाठी एक वरदान आहे. तर आता हा ज्यूस घेऊन आपण एक जेल बनवून घेऊया किंवा एक आपल्याला फेस बनवून घेऊया, जेणेकरून आपल्याला आपण फेस वॉश म्हणून सुद्धा त्याला वापर करू शकू किंवा मग आपण त्याला नुसतं साधं आपण अप्लायसुद्धा करू शकू स्किनला आणि थोडं वेळ ठेवून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे फेस जेल बनवणं अगदी सोपं आहे, झटकीपट बनणारं हा फेस जेल आहे. तर यात मी 1:2 म्हणजे 1:2 या प्रमाणात हे जेल बनवायचं आहे. तर यात मी घेतलेले आहे 6 चमचे कडुलिंबाचा ज्यूस, त्यात ॲड केलेला आहे मी 3 चमचे गुलाबजल म्हणजेच रोज वॉटर. तर रोज वॉटर हे आपल्या स्किनला स्किन टोनर म्हणून काम करते, त्यामुळे आपण यात रोज वॉटर ॲड केलेलं आहे आणि रोज वॉटरने आपली स्किन खूप छान स्मूथ होते, त्यामुळे आपण रोज वॉटर ॲड करणार आहोत. त्यानंतर मी ॲड केलेलं आहे 2 चमचे ॲलोवेरा जेल. तर इथे तुम्ही कोणतंही ॲलोवेरा जेल यूज करू शकतात, फक्त जे आपल्या घरातलं असतं फ्रेश कोरफडचं ते घ्यायचं नाही, आपल्याला जे मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं ते आपल्याला जेल यूज करायचं आहे. आणि ॲलोवेरा जेलमुळे आपल्या स्किनमध्ये जे इन्फ्लामेशन झालेलं असतं ते कमी करण्यास आपल्याला ॲलोवेरा मदत करतं, त्यामुळे मी इथे 2 चमचे ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. तुम्ही जास्तसुद्धा जेल घेऊ शकता, जेणेकरून ह्या जेलची किंवा ह्या फेसवॉशची कन्सिस्टन्सी खूप छान थिक होईल, तर जास्तसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, त्याच्याने काही प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर मी घेतलेला आहे 1 चमचा ग्लिसरीन. तर ग्लिसरीन आपल्या त्वचेला हायड्रेट करण्याचं काम करतं आणि मॉइश्चरायझिंग होण्यासाठी त्वचेला मदत करतं, त्यामुळे मी इथे 1 चमचा ग्लिसरीनसुद्धा ॲड केलेलं आहे. तर त्यानंतर केलेलं आहे मी टी ट्री ऑइल. तर टी ट्री ऑइलचे 10 ते 12 थेंब आपल्याला यात ॲड करायचं आहे, जेणेकरून आपल्या जे ॲक्ने, पिंपल्स, पिगमेंटेशन किंवा ब्लॅक हेड, व्हाईट हेडच्या समस्या असतात त्या इन्स्टंटली आपल्या दूर होतात टी ट्री ऑइलने. तर जर तुमच्याकडे टी ट्री ऑइल नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकतात, कारण आपण ऑलरेडी इथे कडुलिंबाचा वापर केलेला आहे आणि कडुलिंबात सगळ्या प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे आपल्याला टी ट्री ऑइल यूज केलं नाही तरी चालणार आहे. तर ह्या प्रकारे आपण खूप छान असा हा फेस जेल किंवा फेस वॉश रेडी झालेला आहे आपला आणि हा आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये स्टोअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी खूप छान अशी राहणार आहे. तर अशा प्रकारे छान असा फेस पॅक किंवा फेस जेल रेडी झालेला आहे आणि मी ते स्किनला अप्लाय करून घेतलेलं आहे. तर हे फेस जेल आपल्याला अप्लाय करायचं आहे. दिवसातनं 2 वेळेस तुम्ही जर जास्त तुम्हाला पिंपल्स येत असतील तर करायचं आहे. आणि ह्या फेस जेलमुळे आपल्या स्किनला पिंपल्स येण्यापासून हे फेस जेल प्रिव्हेंट करतं आणि आपल्या स्किन खूप छान असं स्मूथनिंग होते स्किन, किंवा आपल्या स्किनवरची जी डेड सेल असतात, डेड स्किन असते ते सगळे दूर होतात आणि स्किन खूप छान असं आपल्याला स्किन खूप छान असं ग्लोईंगनेस येतो त्याच्यात. तर अशा प्रकारे मी जेल लावून छान असा थोडासा मसाज करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला वॉश करून घ्यायचा आहे. तर तुम्ही भरपूर फरक बघू शकता स्किनमध्ये. आणि हे जर तुम्ही कंटिन्यू 3 दिवस जर लावलं तर खूप चांगला रिझल्ट येतो. आणि सपोज जर तुम्हाला पिंपल्स जरी नसतील आणि तरीसुद्धा तुम्ही अप्लाय केलं तरी तुम्हाला भविष्यात येणारे पिंपल्स, ब्लॅक हेड, व्हाईट हेड या सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील आणि तुमची त्वचा खूप छान अशी राहील, तर निरोगी त्वचा राहील. यामुळे आपल्याला हे फेस जेल जरी पिंपल नसलं तरी लावून घ्यायचं आहे. तर खूप छान असा रिझल्ट आहे या फेस जेलचा. तर नक्कीच एकदा अप्लाय करून बघा तुमच्या स्किनवर आणि जेव्हा तुम्ही एक दिवस लावाल तर नक्कीच तुम्हाला तो रिझल्ट दिसेल. आणि जे आपले पिंपल्स असतात तर त्याची साईजसुद्धा रिड्यूस होते आणि जे ब्लॅक हेड, व्हाईट हेड असतात तर त्याच्या विरोधात सुद्धा हे काम करतं. त्यामुळे खूप इफेक्टिव्ह असं हे फेस जेल आहे. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि हे फेस जेल अप्लाय केल्यानंतर पिंपल्स जाता की नाही हे नक्कीच मला सांगा.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हे जेल बनवलेलं आहे आणि हे जेल आपण सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरूनच बनवलेलं आहे. तर हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. जर तुमचे पिंपल्स, ॲक्ने, ब्लॅकहेड्स, व्हाइटहेड्स किंवा बम्प्सच्या समस्या असतील तर त्या निश्चितच या जेल लावून दूर होणार आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा हे सोल्युशन बनवून बघा, हे जेल बनवून बघा आणि तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करून बघा. तर रिझल्ट नक्कीच 100% चांगला येईलच आणि नॅचरल इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस कमी आहेत, म्हणजे नाहीच आहेत. तर नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा आणि तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करून बघा. तर आजचा व्हिडिओ होता हा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट असेच तुमच्यासोबत पर्यंत पोहोचत राहतील. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.